जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे दादा हे आपल्या राजांना साथ द्या, कारण की ही राजकारणी लोक कधी दादांचा घात करतील हे सांगता येत नाही बांधवांनो. कारण की जो व्यक्ती समाजसेवा करते त्यांना कशा पद्धतीनं ही केलं जातं आहे ते आपल्याला भरपूर असे जुने उदाहरणं आहेत. जसं की आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना आपल्या जवळच्याच माणसाने म्हणजे सांगून दिलं की आता छत्रपती संभाजी महाराज कुठं आहेत किंवा काय आहेत, मग त्यांना कसं कैद करण्यात आलं आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचे किती हाल हाल केले. एक एक काळी त्यांचे फक्त ह्या औरंग्याला फक्त त्यांची किंकाळी ऐकायची होती. आई ग, अरे बापरे, ही किंकाळी ऐकायची होती म्हणून त्याचे कान इतके आतुर आतुर झालेले होते. पण ती सुद्धा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी त्या औरंग्याची इच्छा पूर्ण केली नाही बांधवांनो. तर जातीसाठी आणि आपल्या धर्मासाठी कसा संघर्ष करायचा, ना कुणापुढे झोकायचं ना कोणी कुणापुढे वाकायचं, हे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची शिकवण आहे बांधवांनो. कारण की असे त्यांच्यावर म्हणजे वेळ आली की त्यांचं नखं काढण्यात आली, गरम करून सळया त्यांच्या डोळ्यात घालण्यात आल्या, त्यांची जीभ होसडण्यात आली. का तर फक्त त्यांच्या वेदनाचा आवाज ह्या औरंग्याला ऐकायचा होता. का मग माझ्या एवढ्या राजाचा हाल केला असेल ह्या लोकांनी, मग कशामुळे केलं असेल की आज ती फक्त विषय जरी काला बांधवानो तर डोळ्यात पाणी येते बांधवानो, की ही म्हणजे इतकी कठीण परिस्थिती आहे. तसं की बांधवानो मला सांगायचं आहे की आपल्यासुद्धा दादांचं आपल्याला रक्षण करायचं आहे. कसं कुणी कुणी हे सरकार घात करल आणि काय करल सांगता येत नाही. आता आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना देखील ज्यावेळेस काही झालं त्यावेळेस की पूर्ण माहिती द्यायचं काम अनाजी पंतानं पण केलं होतं आणि त्यातून आणखीन आपले पण गद्दारे होते आणि ह्या गद्दारांमुळं आपला एवढा ढाण्या वाघ कोल्या कुत्र्याच्या हातात गेला आणि त्यांनी एवढं हाल हाल करून आपल्या राजांना मारलं. की मग ह्याच्याहून आपण लक्षात घ्यायचं की जो समाजसेवा करतो, जो स्वराज्यासाठी इतका लढा मोठा दिला, संघर्ष केला, अशा राजांना देखील ह्या गद्दारांनी सोडलं नाही. त्याच्यामुळं दादांच्या जीवाला येत्या 20 दिवसात धोका आहेच बांधवांनो. नाही म्हणायला काय म्हणजे नाही म्हणणं ही योग्यच नाही आहे. कारण की अख्ख्या मराठा समाजाचंच नाही तर 18 पगड जाती 12 बलुतेदार असतील ह्यांच्यासुद्धा विचार करून दादा चालतात. आणि दादाने सगळं पूर्ण हे सरकार हे विरोधात गेले दादांच्या आणि कधी घातपात करल हे सांगता येणार नाही बांधवांनो. तर प्रत्येकानं डोळ्यात तेल घालून दादांचं रक्षण करा आणि दादाच्या हाकेला प्रत्येकानं 29 ऑगस्टला मुंबईला धावून या, कारण की अटीतटीची लढाई आहे बांधवांनो आणि आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, आपल्या जातीचा प्रश्न आहे. जातीसाठी माती खावा, पण ह्या वेळेस फक्त एकदा संघर्षाची सगळ्यांनी तयारी ठेवा. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा.